Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ वेगात का चालायचे आणि अल्पाहार का घ्यायचे. चला मग ऐकूया. साधू सत्पुरुष यांचा देहाचे धर्म राहत नाही. त्यांचं एक लक्षण असं आहे की ते कधीही सावकाश चालायचे नाही. त्यांचे कारण असं आहे की त्यांच्या शरीरात पंचमहाभूतांचे सूक्ष्म रूप जास्त प्रमाणात असतात. त्यातल्या त्यात जे आकाश तत्व आहे ते अधिक सूक्ष्म असत. त्यांच्या काळोखात वायू तत्व असतं, त्यामुळे त्यांचा देह हलका असतो, म्हणून ते भरभर चालतात. दुसरं असं लक्षण आहे की ते जेव्हा आपल्याकडे पाहतात तर त्यांच्या डोळ्यात त्यांच्या आतमध्ये काय आहे हे कळायचे नाही. ते कुठेतरी पाहत असतात, कारण त्यांच्या दृश्याकडे लक्षच नसतं, ते आतमध्ये गुंतलेले असतात. तिसरे लक्षण असं की त्यांच्या शरीराकडून वाईट कर्म कधी होणारच नाही. त्यांचा देह अत्यंत पवित्र असतो. त्यांना प्रारब्धाचे भोग कधीच चुकत नाही. त्यांचे तिकडे लक्षच नसते. अशा महात्म्यांना इंजेक्शनचे वगैरे औषध चालत नाही. होमिओपॅथीचे औषधं चालतात. ती औषधे सूक्ष्म असतात. बारामतीतले एक साधू होते, ते एकवीसशे वर्ष जगले. त्यांना एकदा विचारले की तुम्ही इतकी वर्ष कसे जगलात? तेव्हा ते म्हणाले, मृत्यू म्हणजे काय, तर आपल्या शरीरातले पंचमहाभूतांचे महत्त्व आहे ते बिघडते. मग जे तत्व शरीरात कमी असतं ते आम्ही विश्वातून घेतो. म्हणजे पुन्हा आपलं शरीर उत्तम, म्हणजे पंचमहाभूतांचे महत्त्व येते. अशा सत्पुरुषांचा देह सूक्ष्म असतो, त्यामुळे ते जडान्न फार घेत नाहीत, ते फार बेताचेच खातात. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.